तुमचं आजच मन होऊन जाईल बिझनेस करायचं की खरंच मी तुम्हाला सांगते ते खरंच होईल का? नक्कीच आहो, तुमच्यासाठी इतकं सुंदर आणि छान कलेक्शन मी घेऊन आली आहे जे मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट वर डबल मार्जिन मध्ये सेल आउट होत असतं. बघू शकता अगदी सुंदर प्रॉपर याच्यामध्ये सिक्वेन्स या साडीमध्ये काम आहे. अजून तुम्हाला फॅन्सी आणि डबल मार्जिन मध्ये विकण्यासाठी जर साड्या हव्या असतील तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. असेच कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये आणलेले आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी तुम्हाला वर्क साड्या या ठिकाणी मिळतात फक्त चारशे रुपयापासून स्टार्टिंग मध्ये. अगदी सुंदर आणि तुम्ही बघू शकता याच्यात जे आहे ना बाटिक प्रिंट्स तुम्हाला याच्यामध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. प्रॉपर याच्यामध्ये मोतीचं वर्क मिळणार आहे, गोटापट्टीचे लाइनिंग मिळणार आहे, खूपच सुंदर. म्हणजे मी तुम्हाला मगाशीच हायलाइट मध्ये जे सांगितलं आहे ना, मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट वर ह्या साड्या ज्या आहेत ना डबल मार्जिन मध्ये महिला घेत आहेत. नक्कीच तुम्ही सुद्धा एक आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता स्पेसिफिक वर्क साड्यांचं कलेक्शन ठेवून. जसं तुम्ही हे बघू शकता जिमीचू मटेरियल मध्ये ऑसम आणि खूपच सुंदर कलेक्शन आहे. त्याच्यावर तुम्हाला जे जिमीचूचं मटेरियल मिळणार आहे त्याच्या सोबत सोबत तुम्हाला हे मिरर वर्क आहे ना प्रॉपर तुम्हाला हे पेपर मिरर वर्क नसणार आहे, रिअल मिरर वर्क तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा असेच कलेक्शन बऱ्याच महिला विकत घेत आहे, तर तुम्ही सुद्धा आपला बिझनेस स्टार्ट करून कस्टमरांना अट्रॅक्शन करू शकता. या ठिकाणी तुम्हाला लो पासून हाय प्राइस पर्यंत सगळे टोटल कलेक्शन मिळत असतात. म्हणजे या ठिकाणी ह्या साड्या नाही तर तुम्हाला प्रिंटेड साड्या मिळतील, वर्क साड्यांसोबत सोबत तुम्हाला काठापदराचं कलेक्शन मिळेल. त्यानंतर तुम्ही प्रिंटेड मध्ये कॅटलॉग पीस घ्या किंवा लूज पॅकिंग घ्या, ह्या प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, जे ग्रे कलर आहे त्याच्यावर खूपच सुंदर तुम्हाला हँडवर्कचं या ठिकाणी काम मिळणार आहे. बघू शकता प्रॉपर फिनिशिंग. बघा मंडळी, अजमेरा फॅशन एक असं ब्रँड आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लॉथ पण मेंटेन करून दिलं जातं. म्हणजे क्लॉथ हे जे आहे कपडा आहे तो सुद्धा तुम्हाला मेंटेन करून मिळत असतो. त्याच्यासोबत तुम्ही वर्क कसं घेत आहात किंवा वर्क सोबत सोबत ती साडी आहे तुम्ही ते तुमच्या एरियामध्ये कशा पद्धतीने सेल आउट करू शकता, ह्या सर्व गोष्टींचं तुम्हाला या ठिकाणी नॉलेज दिलं जातं. तुम्ही नवीन आहात, तुम्हाला माहिती नाहीये नेमका व्यवसाय कसा स्टार्ट करायचा किंवा जे कस्टमर आमच्या दुकानात येणार आहे आम्ही त्यांच्यासोबत बोलणार कसं किंवा त्याच्यासोबत आम्ही सांगणार कसं की बाबा हे प्रॉडक्ट तू घेऊन जा. म्हणजे ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्ही इथे आल्यानंतर सर्वांनाच इथं आल्यानंतर ते निसंकोचपणे ते इथून म्हणजे मनात न शंका ठेवता ते आरामात आपला व्यवसाय स्टार्ट करतात, ते पण अजमेरा फॅशन सोबत जोडून. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात प्रॉपर खूपच सुंदर तुम्हाला लेहरियाचं प्रिंट मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला बारीक सिक्वेन्सचं काम मिळणार आहे आणि खूपच छान आहे. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यामध्ये लेस मिळणार आहे. लेसचं पण कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. आणि बघा बऱ्याच महिला व्हिडिओ बघतात, व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना म्हणजे मनात एक असं ना की हा साडी खूप छान आहे पण नेमकं घ्यायचं कसं.
आणि नेमकं अजमेरा फॅशन मध्ये जायचं कसं, तर तुमच्यासाठी असते व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, व्हिडिओ कॉलने सगळं जे आहे ना सेल्स पर्सन तुम्हाला दाखवत असतं. तुम्ही कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे. असं एक लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन दिला जातो. तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये सगळी डिटेल सांगितली जाते. जर प्रॉपरली जर तुम्हाला हे नको सुविधा असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलला को तुम्हाला वाटतं ना व्हिडिओ कॉलमध्ये नाही कलर नाही समजत आहे, डिझाईन नाही समजत आहे, तर तुम्ही येऊ सुद्धा शकता. अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळत असते. या ठिकाणी आपण हे बघणार आहोत, हे बघू शकता प्लेन साडी आहे आणि तुम्हाला जे वर्कचं ब्लाऊज पीस इथं खूपच सुंदर आहे. तर असे कलेक्शन जास्तीत जास्त ऑनलाईन मध्ये सेल आउट होत असतात. आणि आता बऱ्याच महिलांनी काय केलं माहिती का, जे ऑनलाईनचं प्लॅटफॉर्म आहे ना, मगाशी मी तुम्हाला सांगितले तीन प्लॅटफॉर्म सांगितले, जसं अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे आणि मिशो आहे, अशा प्लॅटफॉर्म सोबत जुडून त्यांनी व्यवसाय स्टार्ट केला आहे. तर तुम्ही सुद्धा व्यवसाय स्टार्ट करू शकता. हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, म्हणजे चार पाच पीसेसचं सेट आहे. तर तुम्हाला या पद्धतीने हे सगळे पाच पीस घ्यावे लागतात. का माहिती आहे का, याच्यात तुम्हाला कलर डिझाईन्स ऑप्शन पुढच्या येणाऱ्या कस्टमरला दाखवण्यासाठी सोपं पडावं म्हणून तुम्हाला हे सगळे कलेक्शन बल्क वाईज या ठिकाणी घ्यावे लागतात. कारण अजमेरा फॅशन जरी एक ब्रँड असलं तरी तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. नक्कीच आजचा व्हिडिओ कलेक्शन सगळंच आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.